कशातच काय व्हायना म्हणून काय दाखवले मारकडवाडी. अरे ज्यावेळेस एकतीस सीट तुमचे लोकसभेला आले त्यावेळेस तुम्ही का म्हणले नाही हमने अमेरिका से हैकर लाए थे और ये ईवीएम का ऐसा घोटाला किया, इसकी वजह से हमारा इकतीस आया और इनका सतराच आया, असं का म्हणले नाही त्यावेळेस? आता का हे लोक ईव्हीएम कडे घेऊन जात आहेत? अरे नरेटिव्ह काय तरी पसरायचा म्हणून हा प्रयत्न यांचा या ठिकाणी चाललेला आहे. अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री आवास योजनेच्या बाबतीमध्ये सरकारचं मी अभिनंदन करणार आहे की पी एम ए वाय आता तीन लाख पाच लाखावरती नेली आणि ग्रामीणची सुद्धा एक लाख साठ हजारावरून दोन लाखावरती नेली. हा निर्णय सरकारने शेवटच्या काही कालावधीमध्ये घेतलेला आहे, तो अतिशय चांगला आहे. त्याच्याबद्दल मी सरकारचं या ठिकाणी अभिनंदन करणार आहे. आणि सभापती महोदय, तीन लाख त्रेसष्ट हजार एकशे चोपन्न घरकुलं या ठिकाणी मंजूर केलेली आहे, त्याच्याबद्दलही अभिनंदन करणार आहे. अध्यक्ष महोदय, एकच विनंती आहे की अठरा हजार रुपये दलिताचं घरकुल असो किंवा ओपनचं असो, मनरेगामध्ये अठरा हजार रुपयाचं मस्टरद्वारे पेमेंट काढलं जातंय. अध्यक्ष महोदय, किमान लाभार्थ्याला हा ही रक्कम जी आहे, कारण दलित समाजाच्या माणसाच्या गरीब माणसाला त्याला मस्टरला भरायला माणसं भेटत नाहीत आणि ज्यांची नावं टाकली कदाचित ते पैसे बी परत देत नाहीत. काही काही जणांना विचारलं का, तर ते म्हणतात मोदींचे पैसे आले म्हणून त्याला पैसे देत नाहीत. त्याच्यामुळे हे अठरा हजार रुपयाची रक्कम डायरेक्ट त्या दीन दलित दुबळ्याच्या अकाउंटमध्ये द्यावी अशा प्रकारची मागणी या ठिकाणी सरकारकडे करणार आहे. सभापती महो-, अध्यक्ष महोदय, पुणे ते छत्रपती संभाजीनगर नवीन सहा पदरी ग्रीनफील्ड द्रुतगती मार्ग या ठिकाणी करण्यास मान्यता दिलेली. सभापती महोदय, अध्यक्ष महोदय, याची आवश्यकता आहे, कारण वाघोली, शिक्रापूर, रांजणगाव प्रचंड प्रमाणात ट्रॅफिक जाम होते अध्यक्ष महोदय, आणि शिक्रापूरवरून तळेगाव दाभाड्याला आम्ही जातो त्याच मार्गे जातो. अध्यक्ष महोदय, जवळपास अर्ध्या राज्याची ट्रॅफिक तिथून जाते, अडचण आहे. हा मार्ग लवकरात लवकर सुरू व्हावा अशा प्रकारची एक या ठिकाणी विनंती मी करणार आहे. अध्यक्ष महोदय, आमच्या सरकारनं जवळपास पंचवीस लाख एकवीस हजार मी राज्याचे मुख्यमंत्री आणि तत्कालीन जलसंपदा मंत्री यांचं अभिनंदन करणार आहे. अध्यक्ष महोदय, पंचवीस लाख एकवीस हजार हेक्टर सिंचन क्षमतेचा क्षमतेच्या एकशे सदुसष्ट सिंचन प्रकल्पांना प्रशासकीय मान्यता सभा अध्यक्ष महोदय या ठिकाणी दिली. त्याच्याबरोबर वैनगंगा, नळगंगा, नारपार गिरणा, दमनगंगा, गोदावरी, आणि दमनगंगा, वैतरणा, गोदावरी या चार नदी जोड प्रकल्पांना सुद्धा प्रशासकीय मान्यता दिली. चार लाख तेहतीस हजार हेक्टरचं क्षेत्र सिंचनाखाली येणारे. आणि अध्यक्ष महोदय, आम पश्चिम घाटावरचं पाणी आल्यामुळं आमचं जे जायकवाडीचं तुटीचं खोरं आहे, दरवेळेस एम डब्ल्यू आर आर एने निर्णय देऊन सुद्धा सुप्रीम कोर्टापर्यंत पाणी सोडण्यासाठी आम्हाला जावं लागतं. अध्यक्ष महोदय, त्यातून सुटका होणार आहे. आणि माझ्या सुद्धा मतदारसंघातला पाटोदा आणि शिरूर तालुका जर सिंचन उपसा सिंचनद्वारे पाणी दिलं तर आम्ही सुद्धा सुजलाम सुफलाम होणार आहोत. अध्यक्ष महोदय, त्याच्याबद्दल माननीय सरकारचं या ठिकाणी अभिनंदन करणार आहे. अध्यक्ष महोदय, जलजीवन मिशनचे कामं मोठ्या प्रमाणावरती झालीत. केंद्र सरकारकडे सातशे कोटीचा प्रस्ताव गेला असं मला कळतं. ते लवकरात लवकर पैसे जर दिले तर नव्वद टक्के ह्या योजना पूर्ण झाल्या, त्या लवकरात लवकर पूर्ण होतील. सभापती महोदय, फक्त लाडक्या बहिणीवरती या ठिकाणी टीका टिप्पणी विरोधी पक्षाने केली. लाडक्या बहिणीने आम्हाला आशीर्वाद तर दिलाच. सभापती अध्यक्ष महोदय, सगळ्यात चांगलं जर आमच्या मुख्यमंत्री महोदयांनी, माजी मुख्यमंत्र्यांनी, माजी जलसंपदा मंत्री, आत्ताचे मुख्यमंत्री यांनी सगळ्यात चांगला जर निर्णय कोणता घेतला असेल तर मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचा निर्णय घेतला. त्याच्यामुळं लोकांनी मतं दिली. अध्यक्ष महोदय, केंद्र सरकारचं फक्त कुसुम योजना होती. या कुसुम योजनेला मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना जोडल्यामुळं अध्यक्ष महोदय चार लाख पाच हजार सौर पंप बसवण्यात आलेत आणि राज्यभरामध्ये एक लाख मान्यता दिली चार लाख पाच हजाराला, एक लाख त्र्याऐंशी हजार कृषी सौर कृषी पंप बसवण्यात आले. अध्यक्ष महोदय, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी आमच्या सरकारवरती विश्वास या ठिकाणी दाखवलेला आहे. अध्यक्ष महोदय, ज्या सरकारने टू झिरो मध्ये मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी टू झिरो सुरू केली, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी, आपण सुद्धा शेतकरी आहात अध्यक्ष महोदय, रात्रीचं रात्रीचं दारं धरणं हे काही सोपं नाही. शहरातले आमचे जे कोणी बांधव आहेत त्यांना माहिती नाही, पण अध्यक्ष महोदय, घोणस, दहा नंबरचा साप, नाग आणि वेगवेगळ्या प्रकारचे सर्पदंश होतो होऊन आमचे किती शेतकरी यमसदनी गेले हे कदाचित इतरांना, समोरच्या बसलेल्या लोकांना माहीत नसतील. हे सगळं किडे मकोडे जे चावतायत त्याच्यामुळं शेतकऱ्याला इजा होते, प्रसंगी त्याला त्याचं जीवन संपतंय, त्याच्यातून सुटका होणार आहे म्हणून लोकांनी विश्वास हा सरकारवरती दाखवलाय आणि राज्यपालांनी त्याच्यामुळं या ठिकाणी अभिनंदन केलंय आणि माझं सरकार माझं सरकार त्याच्यामुळंच या ठिकाणी म्हणलंय. अध्यक्ष महोदय, पस्तीस हजार एकर शासकीय आणि खाजगी जमिनीवर जून दोन हजार सव्वीस पर्यंत सोळा हजार मेगावॅट क्षमतेचे सौर प्रकल्प उभे करणारे अध्यक्ष महोदय हे सरकार, त्याच्यामुळे दिवसा बारा तास लाईट शेतकऱ्यांना मिळणारे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या सरकारने सगळ्यात चांगला निर्णय माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असताना आणि माननीय तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्याकडंच एनर्जीचं हे म्हणजे ऊर्जेचं खातं होतं. अध्यक्ष महोदय, साडेसात एच पी पर्यंतच्या साडेसात एच पी पर्यंतच्या मोटराचं वीज बिल माफ केलं आणि मागचं सुद्धा झिरो केलं, मिटलं फिटलं. साठ लाख शेतकऱ्यांचं मिटलं फिटलं केलंय, त्याच्यामुळं हे इथं दोनशे सव्वा दोनशेच्या वरती गेलंय आणि त्याच्यामुळं सुनील प्रभू साहेब तुमचं मेरे दिल के टुकड़े हजार हुए, कोई यहाँ गिरा कोई वहा गिरा कोई वहा गिरा, नाही नाही सगळे गिरले ना, त्याच्यामुळं तुमची अडचण त्या ठिकाणी झाली. मेरे दिल के टुकड़े अशी अवस्था तुमची झालेली आहे, आमची नाही. शेहेचाळीस लाख शेतकऱ्यांना याचा लाभ झाला अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, इरिगेशन मिनिस्टर आत्ताचे मुख्यमंत्री असताना प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेचे पाणलोट क्षेत्र विकास घटक टू झिरो राबवले, त्याच्यामध्ये पाच लाख पासष्ट हजार हेक्टर इतक्या क्षेत्राचा समावेश असून एक हजार तीनशे पस्तीस कोटी रुपये इतका खर्च होणार आहे आणि ते हे सरकार करणार आहे. त्याच्यामुळं सुनील प्रभू साहेबांनी अतिशय शांतपणे आमचं ऐकून घ्यावं अशा प्रकारची विनम्र विनंती त्यांना आहे. अध्यक्ष महोदय, शेतकरी राजाने याच्यामुळं आम्हाला मतं दिलेली आहेत. हे हे सगळं शेतकऱ्यांना कळलंय की यांनी बिल शून्य केलं, मागेल त्याला सौर पंप देते, दिवसा बारा तास लाईट माझ्या शेतकऱ्याला मिळणार आहे, मला मिळणार आहे, रात्रीचा कुठलाही सर्पदंश माझ्या शेतकऱ्याला होणार नाही आणि त्याला पाच लाखापर्यंतची रक्कम देऊनही ते भागत नाही. पाच लाखावरती माणसाची किंमत होऊ शकत नाही अध्यक्ष महोदय. त्याच्यासाठी ह्या चांगल्या योजना आणल्या म्हणून आम्हाला लोकांना या ठिकाणी दिले. नुसती लाडकी बहीण नाही, हे सगळं दिलं अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर कापूस आणि सोयाबीनला दोन हजार तेवीस साठी सदुसष्ट लाखांपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दोन हजार पाचशे कोटी रुपये गेलेत. अध्यक्ष महोदय, हे फक्त लाडक्या बहिणीवरच बोलत राहिले, बाकीचं कुठे ह्यांना मेळच लागला नाही, त्याच्यावर ही बोललीच नाही, त्याच्यामुळे लोकांनी ह्यांचं ऐकलंच नाही आणि पूर्ण लोकांनी बहुमत जे आहे ते इकडं दिलं. त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय, या खूप सदुसष्ट लाख शेतकऱ्यांना इथं अडीच हजार कोटी रुपये. अहो प्रभूसाहेब, आमच्या शेतकऱ्यांच्या काही जणांच्या सात चार चार पाच पाच जर खाते असले ना तर साठ साठ हजार, पंचावन्न हजार, सत्तर हजार एका घरात गेलेत. सांगत नाहीत लोक, लोक बरोबर काम दाखवित असतात आणि मस्तपैकी काम दाखवलं. डायरेक्ट सव्वा दोनशे. इतिहासात एवढं बहुमत कधीच या महाराष्ट्राने दिलं नव्हतं, ते यावेळेस दिलं. म्हणून आता हे कशातच काय व्हायना म्हणून काय दाखवले मारकडवाडी. अरे ज्यावेळेस एकतीस सीट तुमचे लोकसभेला आले त्यावेळेस तुम्ही का म्हणले नाही हमने अमेरिका से हैकर लाए थे और ये ईवीएम का ऐसा घोटाला किया, इसकी वजह से हमारा इकतीस आया और इनका सतराच आया, असं का म्हणले नाही त्यावेळेस? आता का हे लोक ईव्हीएम कडे घेऊन जात आहेत? अरे नरेटिव्ह काय तरी पसरायचा म्हणून हा प्रयत्न यांचा या ठिकाणी चाललेला आहे. अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आहे, लोक डायरेक्ट बोलतात. या देशामध्ये अध्यक्ष महोदय, इंदिरा गांधी यांच्या नंतर डायरेक्ट लोकांच्या मध्ये कोणता पंतप्रधान प्रसिद्ध झाला असेल तर त्याचं एकमेव नाव नरेंद्र मोदी साहेब आहेत. अध्यक्ष महोदय, याचे त्याचे पैसे म्हणत नाहीत, डायरेक्ट नरेंद्र मोदीचे पैसे आले असं कोण म्हणतोय? ज्याच्या नावावर जमीन आहे, म्हातारा म्हातारीचं कोण हा संपवतो, तीन मिनिटं द्या, दोन मिनिटात संपवतो अध्यक्ष महोदय, काही अडचण नाही.
सन्माननीय सदस्य, कन्क्लूड करा.
अध्यक्ष महोदय, अहो संख्या भरपूर आहे ना अध्यक्ष महोदय, एकशे चौतीस बत्तीस आहेत आम्ही, एकशे सदोतीस झालोत आम्ही. एकशे सदोतीस मध्ये आम्हाला किती देणार? सुनील प्रभूंना किती देणार? त्यांचं तर एका छोट्या बसमध्ये बसेल एवढंच झालंय. आमचं बघा ना राव, दोन तीन बस लागतील आम्हाला. आम्हाला जर बसवायचं म्हणलं तर अध्यक्ष महोदय टीकेचा विषय सोडून द्या, परंतु अध्यक्ष महोदय मोदींचे पैसे आले आणि कौटुंबिक वाद सुद्धा मिटले. सुनबाई जी फळ भांडे बिंडे आपटायची ती आता गरज राहील नाही म्हातारा म्हातारीला. टुंग वाजलं की म्हातारा नीट बँकेत जाते, माल काढते, दवाखान्याचे गोळ्या औषध सगळं जिथले तिथं भागायला लागलंय. त्याच्यामुळं म्हातारा माणूस गेलं की डायरेक्ट नरेंद्र मोदीचंच बटन दाबते, कमळ कुठे आहे म्हणते, इकडं तिकडं बघतच. अध्यक्ष महोदय, त्याच्यामुळं अध्यक्ष महोदय नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राज्याने काढली. अध्यक्ष महोदय, जेवढं केंद्र सरकार पैसे देते अकोल्याला मला वाटतं यवतमाळला का अकोल्याला देशाचे पंतप्रधान येऊन इथं मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असताना त्यांनी इथून डायरेक्ट एका क्लिकवरती या राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्याच्या अकाउंटवरती पैसे पाठवले अध्यक्ष महोदय. त्याच्यामुळं आम्हाला या ठिकाणी हे झालंय. अध्यक्ष महोदय, पीक विमा एक रुपयात भरण्याचा निर्णय आमच्या सरकारने केला. फक्त एकच विनंती आहे, बीड जिल्ह्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये, नांदेड, हिंगोली आमच्या जिल्ह्यामध्ये दोन हजार तेवीसचा विमा अजून शेतकऱ्यांच्या नावावर आलेला नाही आणि या एक रुपयाचा फायदा सुद्धा काही लोकांनी घेतलाय. अध्यक्ष महोदय, सरकारच्या गायरान जमिनीवर बी विमा भरलाय, देवस्थानाच्या जमिनीवर बी विमा भरलाय आणि वन खात्याच्या जमिनीवर बी विमा भरलाय. हे जे गोड गंबाले ह्याचा सुद्धा तपास लागला पाहिजे असं आमचं मत आहे. ते पैसे आमचे शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती आलेले नाही. अध्यक्ष महोदय, आता सरकारचं मी आभार मानणार आहे. केंद्र सरकारने चार हजार आठशे ब्याण्णव रुपयाने सोयाबीनची खरेदी चालू केली. अध्यक्ष महोदय, कापसाची सुद्धा सी सी एफने खरेदी चालू केली. अध्यक्ष महोदय, दहा लाख वीस हजार दोनशे शहाण्णव क्विंटल सोयाबीन खरेदी झाली अध्यक्ष महोदय. आणि सरकारने आता एकतीस पर्यंत मुदत वाढवली. सरकारने नऊ क्विंटल ॲव्हरेज होतं ते एकवीस क्विंटल वरती नेलं, त्याच्याबद्दलही सरकारचं अभिनंदन केलं पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, पेरुग्वे, अमेरिका, ब्राझील आणि अर्जेंटिना या चार देशामध्ये तीन हजार रुपयांनी त्या ठिकाणी सोयाबीन मिळते. आता शेतकऱ्यांनी गैरसमज न ठेवता चार हजार आठशे ब्याण्णव हा चांगला दर राहिलाय, त्याच्यामुळे सोयाबीन घालायला हरकत नाही. शेतकरी घालायला लागलाय, ऑनलाईन करायला लागलाय आणि तिथे समोर यायला लागलाय. कापसाचे सुद्धा नुकसानीचे पैसे मिळाले. अध्यक्ष महोदय, संपवतो अध्यक्ष महोदय, कायम अनुदानित शिक्षणाच्या बाबतीत दिव्यांगाचे प्रशिक्षण केंद्र असतील अध्यक्ष महोदय, आमच्या आदिवासींच्या आश्रमशाळा असतील, व्ही रमणी पॅटर्न चालू करावं. जो कोणी या राज्याचा शिक्षण मंत्री होईल त्या शिक्षण मंत्र्याला माझी विनंती राहील, अध्यक्ष महोदय तुम्ही आमच्या शेजारचेच आहात, म्हणजे आमच्याच विभागातले आहात. व्ही रमणी नावाचे जे कमिशनर होते त्यांनी दोन हजार एक ते दोन हजार पाच पर्यंत व्ही रमणी पॅटर्न राबवला होता. आपल्या विभागाची गुणवत्ता तीस टक्क्याहून अडुसष्ट टक्क्यावरती गेलती. तो पॅटर्न चालू करावा अशा प्रकारची सरकारला या ठिकाणी विनंती आहे. आणि अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सगळ्या रुग्णालयामध्ये, आरोग्य संस्थांमध्ये पहिल्यांदा ज्यावेळेस दोन हजार चौदाला देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले, अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष पहिल्यांदा सुंदर चालू झाला. आणि एकनाथराव शिंदे साहेब आज जरी उपमुख्यमंत्री असले त्यांनी सुद्धा मुख्यमंत्री सहायताचं अध्यक्ष महोदय एक लाख रुपयापर्यंत, आता तर आमदाराची शिफारस नाही, काय नाही काय नाही, ऑनलाईन केलं की डायरेक्ट पेमेंट त्याच्या ह्याच्यामध्ये दिलं. मुख्यमंत्री सहायता कक्ष अतिशय सुंदर केला. आणि आता सुद्धा हे परत ज्यांनी पहिल्यांदा चौदाला सुरुवात केली तेच या राज्याचे मुख्यमंत्री झाले. अहो, गरीब माणसाचं ज्या नातेवाईकाचं पेशंट आजारी असतं अध्यक्ष महोदय, त्यालाच कळतं त्याची मानसिकता. पाहुणे रावळे उकळून सगळ्यांचे घरं सगळ्यांना विनंत्या करून सुद्धा बिल भरता येत नाही, पण एक लाख रुपयापर्यंत एकनाथ शिंदे साहेबांना भेटलं, आणखी एक विशेष बाब म्हणून एक लाख मिळायचे, दोन दोन लाखापर्यंत. एक पेशंट अध्यक्ष महोदय अठरा लाखापर्यंत पैसे दिले. आणि या राज्याचे आत्ताचे झालेले मुख्यमंत्री यांनी पहिली सही कशावर केली तर पाच लाख रुपये एका रुग्णाला दिले. पहिली सही या राज्याचे Devendra Fadnavis साहेबांची कशावर झाली तर पाच लाख रुपयाच्या मदतीवरती त्या ठिकाणी झाली. त्याच्याबद्दल त्यांचे अभिनंदन या ठिकाणी करतो. अध्यक्ष महोदय, सरकारने छत्रपती संभाजी महाराज स्मृतीस्थळ संपवतो साहेब, झाला आता हे शेवटचं पान आहे, आता जास्त बोलत नाही. अध्यक्ष महोदय, बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा अंत प्राणी संग्रहालय सफारी प्रकल्प पाचशे सतरा कोटी रुपये निधीला मान्यता दिली. मयूर अभयारण्य आमच्याकडे आहे, त्यालाही थोडंसं द्यावं अशा प्रकारची विनंती आहे. अध्यक्ष महोदय, छत्रपती संभाजी महाराजांचं स्मृतीस्थळ सांगली जिल्ह्यातलं, चंद्रपूरमधलं विठ्ठल रुक्मिणी, सोलापूरमधलं उजली जलाशय त्याचं पर्यटन क्षेत्र, याला आठशे चाळीस कोटी रुपये दिलेत. अध्यक्ष महोदय, या राज्यामध्ये नाथ संप्रदाय फार मोठा आहे. नाथ संप्रदायाला सुद्धा तीनशे त्र्याहत्तर कोटीचा प्रस्ताव आहे, त्याला निधी मिळावा अशा प्रकारची या ठिकाणी विनंती आहे. आमचं मच्छिंद्रनाथाचं स्थान आहे. अध्यक्ष महोदय, माननीय गिरीश भाऊ यांनी महाराष्ट्र पर्यटन धोरण दोन हजार चोवीस जाहीर केलं. अतिशय चांगल्या सबसिडी आहेत, हॉटेल उभारणीला आणि लोकांना रोजगारासाठी होतील, अतिशय चांगली बाब आहे. अध्यक्ष महोदय, ऊसतोड कामगारांच्या बाबतीत एकच विनंती आहे की कायदा झाला पाहिजे. आपण सुद्धा एक कारखाना आता तुम्ही नाही घेतला, परंतु तुमच्या आधिपत्याखाली चालणारा कारखाना तुम्ही सुरू केलाय, तुमचं अभिनंदन. पण अध्यक्ष महोदय, आमच्या ऊसतोड्यांचा कायदा होणं फार गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, कारखान्याने मुकदमाला दिलेली उचल आणि मुकदमाने ऊसतोड्याला दिलेली उचल जर कायद्याच्या कक्षेत आणली तर अध्यक्ष महोदय बरेच मुकदम फाशी घेण्याच्या पर्यंत गेलेले आहेत.
तो या अधिवेशनात नाही तर मायबाप सरकारला, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की पुढच्या अधिवेशनामध्ये हा कायदा यावा. या का या अशासकीय ठराव मी ऑलरेडी दिलेला आहे वरच्या सभागृहात असताना, आता सुद्धा या ठिकाणी मागणी करतो. आणि गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या नावाने जे महामंडळ चालू केलेलं आहे ते अस्तित्वात लवकरात लवकर यावं आणि कार्यान्वित व्हावं. आणि जे आमचे मुकदमांची ऊसतोड कामगाराची परवड होते ती परवड लवकर थांबवावी. कामगार विभागाला अध्यक्ष महोदय मध्यान्ह भोजन दिलं जातं, म्हणजे मिस्त्री लोकांना, आम्हाला मध्यान्ह भोजन नको, आमच्या ऊस तोड्यांना पहाटेचं भोजन द्यावं, अशा प्रकारची एक विनम्र विनंती करतो आणि राज्यपाल महोदयांचं पुनश्च एकदा अभिनंदन करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय सदस्य तुकाराम काते.